नमस्कार, Ignite S S C police railway Bharti या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. S S C G D एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. या परीक्षेमध्ये जे महत्त्वाचे तीन टप्पे आहेत, अर्थात लेखी परीक्षा, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. या टप्प्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की लेखी परीक्षेला आपल्याला किती मार्क मिळवावे लागतात तर आपण पुढच्या टप्प्यासाठी पात्र होतो. याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये केंद्र सरकारचे जे वेगवेगळे संरक्षक दल आहेत यामध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे फॉर्म अजूनही आपण भरला नसेल तर फॉर्म भरून टाका आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती बघा पाच सप्टेंबर पासून ते चौदा ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, लक्षात घ्या. आणि आपली परीक्षा जी आहे ती जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. म्हणजे अजूनही आपल्याकडे एक साडेतीन महिन्याचा कालावधी आहे हातामध्ये शिल्लक आहे की ज्यामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. बघा, ह्या जागा आहेत एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी. त्यामध्ये मग B S F, C I S F, C R P F, S S B, I T B P, A R, S S F, N C B या सर्व संवर्गातील जागा आहेत. आता याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय लागते तर जो विद्यार्थी इयत्ता दहावी उत्तीर्ण आहे असा कुठलाही मुलगा असो किंवा मुलगी असो हा फॉर्म भरू शकतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर या परीक्षेचे टप्पे कसे आहेत तर बघा, या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची किंवा कम्प्युटर बेस्ड एक्झाम तुमची होणार आहे, त्याला आपण सी बी ई म्हणतो. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजेच तुमचे उंची मोजली जाईल, तुमची मुलांच्या बाबतीत छाती मोजली जाईल, ठीक आहे. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे, ठीक आहे, म्हणजेच ग्राउंड आहे. आणि त्यानंतर तुमचं मेडिकल आणि डॉक्युमेंट आहे, ठीक आहे. चला, आता आपली जी लेखी परीक्षा आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन ती कशी होणार आहे लक्षात घ्या. तर त्याच्यामध्ये ऐंशी प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न दोन मार्काला म्हणजेच ऐंशी गुणिले दोन एकशे साठ मार्कांची आपली ही परीक्षा असणार आहे, लक्षात घ्या, एकशे साठ. आता विद्यार्थी मित्रांनो, या ऐंशी प्रश्नामध्ये या ऐंशी प्रश्नांचं विभाजन हे चार प्रकारे केलं जातं. सगळ्यात आधी पहिले वीस प्रश्न जे आहेत ते जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे आहेत. नंतरचे वीस प्रश्न जे आहेत ते जनरल नॉलेज अँड जनरल अवेअरनेसचे आहेत. नंतरचे वीस प्रश्न गणिताचे आहेत आणि नंतरचे वीस प्रश्न एकतर हिंदी घ्या किंवा इंग्लिश घ्या. अशा पद्धतीने हे ऐंशी प्रश्न एकशे साठ मार्कांसाठी पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे साठ मिनिट, ठीक आहे. आता हा पहिला टप्पा आहे, लक्षात घ्या. आता ह्या पहिल्या टप्प्यातनं आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये प्रवेश करायचा असेल तर मिनिमम मार्कांची अट आहे, त्याच विषयी आपण आता बोलणार आहोत. बघा, तर ते जाणून घ्यायच्या आधी हे लक्षात घ्या की ही जी परीक्षा आहे या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम सुद्धा आहे झिरो पॉईंट पंचवीस. म्हणजेच लक्षात घ्या की या ठिकाणी वन फोर्थ ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, म्हणजेच तुमचे चार प्रश्न चुकल्यानंतर एका बरोबर प्रश्नाचे मार्क वजा होतात, हे लक्षात घ्या. चला मग आता मोड ऑफ सिलेक्शन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता मोड ऑफ सिलेक्शन मध्ये बघा काय म्हटलं या ठिकाणी, the recruitment process will consist of computer based examination. ठीक आहे, म्हणजेच तुमची अगोदर कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे आणि त्यानंतर मग फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजे पीएसटी होईल, नंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट म्हणजेच तुमचं ग्राउंड होईल आणि त्यानंतर तुमचं मेडिकल असेल आणि मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, अशा या टप्प्यातनं तुम्हाला जायचंय. बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, चला आता candidates scoring the following minimum qualifying marks without adding bonus marks to N C C certificate holders in the computer based examination will be considered eligible for shortlisting to the next stage, that is P S T आणि P E T of the examination. आता याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, लेखी परीक्षेला तुम्हाला मिनिमम काही मार्क्स घ्यायचे आहेत तेव्हाच तुम्ही फिजिकल स्टँडर्ड टेस्टला पात्र होतात. मग किती मार्क घ्यायचे आपल्या लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुमच्याकडे जर एनसीसी सर्टिफिकेट असेल तर त्याचेही काही बोनस मार्क तुम्हाला मिळतात, पण ते मार्क पकडायचे नाहीत, ते नंतर पकडायचे. परीक्षेला, लेखी परीक्षेला तुम्हाला एकूण मार्कांच्या तीस टक्के मार्क हे ओपन कॅटेगरीला घ्यावेच लागतील, तर तो पुढच्या टप्प्यासाठी पात्र होईल. आता लक्षात घ्या, या ठिकाणी एकशे साठ मार्काचा पेपर आहे, एकशे साठ पैकी तीस टक्के म्हणजे हे किती होतात लक्षात घ्या, सोळा एक सोळा, सोळा बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी चार पॉईंट आठ मार्क. ठीक आहे, सॉरी चार पॉईंट आठ नाही, मिनिमम तुम्हाला अठ्ठेचाळीस मार्क हे घ्यायचेच आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, सोळा एक सोळा, सोळा बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, किमान अठ्ठेचाळीस मार्क घेतले तरच तुमचा विचार पुढच्या टप्प्यासाठी होईल, म्हणजेच फिजिकल स्टँडर्ड टेस्टसाठी. हे कोणाच्या बाबतीत बोलतोय आपण, हे ओपन कॅटेगरीच्या बाबतीमध्ये आपण बोलतोय, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, आता ओबीसी आणि ईडब्ल्यू एस, जर तुम्ही ओपन सोडून ओबीसी मध्ये असाल किंवा ईडब्ल्यू एस मध्ये असाल तर तुम्हाला किमान पंचवीस टक्के मार्क हे घ्यायचे आहेत एकूण मार्कांच्या. ठीक आहे, आणि तुम्ही जर ओबीसी आणि ईडब्ल्यू एस सोडून, लक्षात घ्या, आता लक्षात घ्या इथे पंचवीस टक्के किती होतात, एकशे साठ गुणिले पंचवीस भागिले शंभर. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला इथे मार्क घ्यायचे आहेत, लक्षात घ्या. बघा पंचवीस चोक शंभर, चार एक चार, चार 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 चोक सोळा, हे शून्य, म्हणजे इथे तुम्हाला चाळीस मार्क घ्यायचे आहेत. ठीक आहे, एकूण मार्कांच्या, तरच तुम्ही पुढच्या टप्प्याला पात्र होतात. आणि जर तुम्ही ओबीसी आणि ईडब्ल्यू एस सोडून कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल, मग तुमचं एस सी एस टी इतर कोणतीही कॅटेगरी, तर मात्र तुम्हाला वीस टक्के मार्क घ्यायचे आहेत. आता वीस टक्के म्हणजे किती होतात बघा, एकशे साठच्या वीस टक्के.
म्हणजेच या ठिकाणी मार्क होतात तुमचे बत्तीस. हे बत्तीस मार्क तुम्हाला घ्यायचे आहेत किमान, तरच तुम्ही पुढच्या टप्प्याला पात्र होणार आहात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ओपन कॅटेगरीला किमान अठ्ठेचाळीस मार्क, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस ला किमान चाळीस मार्क आणि बाकी सर्व कॅटेगरीला किमान बत्तीस मार्क, एवढे मार्क्स तुम्हाला घ्यावेच लागतील तर तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी काय होणार आहे, पात्र होणार आहात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर आता बघा, जर तुमच्याकडे एनसीसी सर्टिफिकेट असेल, आता एनसीसी मध्ये तुमच्याकडे जर सी टाईपचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला पाच टक्के मार्क एक्स्ट्रा भेटणार आहेत एकूण मार्कांच्या. आता पाच टक्के किती होतात बघा, एकशे साठच्या सोळा एक सोळा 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 पंच्याऐंशी, आठ मार्क तुम्हाला या ठिकाणी भेटतील एक्स्ट्रा. जर तुमच्याकडे बी सर्टिफिकेट असेल एनसीसीचं तीन टक्के, चार पॉईंट आठ मार्क इथे भेटतील. जर तुमच्याकडे ए सर्टिफिकेट असेल तर दोन टक्के, म्हणजे तीन पॉईंट दोन मार्क या ठिकाणी भेटतील. ठीक आहे, अशा पद्धतीनं एनसीसी सर्टिफिकेटचा सुद्धा तुम्हाला काय होणार आहे, फायदा होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही एक प्रक्रिया तुम्हाला समजून सांगायची होती, त्यासाठी आजचा व्हिडिओ होता. एस एस सी जी डी चांगली तयारी तुम्ही करत असाल आणि तुम्हाला असं वाटतंय जर आपल्याला योग्य गायडन्स असेल तर आपण निश्चितपणे यात सिलेक्ट होऊ शकतो, तर तुमच्यासाठी Ignite academy आपली ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्की तुम्हाला फायदा होईल. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. Ignite academy ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करायचा आहे आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.